मुंबईतील उरण यातील घटना आपल्या सर्वांना माहीत आहे. ज्या पद्धतीनं यशश्री शिंदे तिला क्रूरतेनं त्या जिहाद्यानं मारलं, त्याच्या निषेधार्थ आणि त्याच्यावर कडक कारवाई, म्हणजे नुसती फाशी नाही तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात ज्या पद्धतीनं पाठ केला जायचा, म्हणजे दोन्ही हात काढणे आणि दोन्ही पाय काढणे, अशा पद्धतीची पहिल्यांदा त्याला सजा दिली पाहिजे प्रशासनानं आणि नंतर त्याला फाशी दिली पाहिजे. अशा पद्धतीनं कारवाई व्हावी अशा दृष्टिकोनातून सकल हिंदू समाज असेल, हिंदू एकता आंदोलन असेल, यांच्या वतीनं कराड शहरामध्ये आज निवेदन देण्यात आलं. अखंड महाराष्ट्रभर दर महिन्या दोन महिन्याला अशा पद्धतीच्या घटना घडत आहेत. हिंदू समाज इथून पुढच्या काळामध्ये सहन करणार नाही अशी भावना हिंदू समाजाची आहे. परवाचंच उदाहरण द्यायचं झालं तर विशाळगडावर ज्या पद्धतीनं काँग्रेसचे खासदार गेले आणि त्या ठिकाणी त्यांनी वाक्य वापरले की हे हिंदू अतिरेकी होते, मग हा जिहादी कोण होता त्यांना प्रश्न विचारला पाहिजे. आणि अखंड महाराष्ट्रातील सकल हिंदू समाज हा जागा झाला पाहिजे आणि इथून पुढच्या काळामध्ये एकत्रित राहिला पाहिजे. आणि अशा पद्धतीच्या जर इथून पुढे जर घटना घडल्या तर हिंदू समाज रस्त्यावर उतरल्याशिवाय शांत बसणार नाही. आज कराड शहरामध्ये हिंदू एकता आंदोलन तसंच सकल हिंदू समाजाच्या वतीनं आम्ही आज निवेदन दिलं की या जिहाद्यावर कडक कारवाई व्हावी आणि जर ती कडक कारवाई नाही झाली तर शंभर टक्के कराड तालुक्यातील त्याचबरोबर सातारा जिल्ह्यातील हिंदू समाज हा रस्त्यावर उतरेल अशा पद्धतीचं आज आम्ही सर्वांनी निवेदन दिलेलं आहे. मला असं वाटतंय की प्रशासन शंभर टक्के त्या जिहाद्याला कडक शासन करेल अशा पद्धतीची आमची भावना आहे.